काय आले जसं लोकांना राजाला दिवाळी माहिती नाही असं चालू आहे.
आधीसारखे बहुरूपी पण आता कमी यायला लागले ते.
हा, भरपूर बहुरूपी कमी आले. कसं आहे माहिती आहे का?
एक म्हणजे काय म्हणतात आता ही संपलेतच जवळजवळ, आता मोजकेच आहेत.
हा, जवळजवळ सब पुढची पिढी करू शकत नाही, आमची लास्ट पिढी आहे, पुढची पिढी कोण करू शकत नाही, आमच्यापासून संपलं आता.
हा. हम्म, हम्म.
पुढच्या येणाऱ्या पिढीला लोकांना बहुरूपी काय होता कसा होता काहीच माहीत होणार नाही.
हम्म, हम्म.
जवळ आहे तवर आपलं टिकवायचं, जवळ नाही ती जाऊ द्या म्हणाले.
आता ही कला तुम्ही पुढे देणार का नाही तुमच्या पिढीला?
नाही नाही नाही, अजिबात नाही. मुलगा सहावीला शाळेत आहे, मुलगी पाचवीला आहे, हे आता कशाला उगाच चलतंय म्हणून आपलं जवळ चालतंय तवर करायचं, नाही त्या दिवशी अं, सोडून द्यायचं.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
हा.
काय बनवायचंय पोराला, मुलीला?
पोराला आपलं डॉक्टर वगैरे काय तर त्याचं नशिबात आहे त्याचं ते त्याला करून द्यायचं.
हम्म, हम्म.
हम्म.
तुम्ही आता हे ह्याच्यानंतर ना काय करताय दुसरा व्यवसाय व्यवसाय काम?
काय आपल्या शेतीत लोकांच्या सोयाबीन काढायची, गहू काढायचा, ज्वारी काढायची, हे नंतरनं काय आपलं जसं शेतीत काम लागेल तसं.
हम्म, हम्म. बेस्ट. हम्म, हम्म.
हम्म. लॉकडाऊनमध्ये लय हाल भोगले.
तुम्ही
हम्म. लॉकडाऊनमध्ये खायला मिळत होतं लवकर,
हम्म. मदत काय मिळाली का नाही लोकांकडनं वगैरे?
मदत मिळाली पण कामाला बी जायचो हिरेला ह्याला त्याला.
हम्म, हम्म.
हम्म.
बर.
गाव असताना आमचं मुरुड आहे, लातूर जिल्हा तालुका, तालुका बी लातूर आहे, जिल्हा बी लातूरच आहे.
हम्म, हम्म.
मुरुडला शिवाजीनगरला राहत आहे.
हम्म, हम्म.
इथं मोहोळ आल्यावर इथं काका चुलत्याकडे राहावं लागतंय.
हम्म. आत म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर काय, पोतराज, नंदीवाले यांच्यासारखं तुमची ही एक कम्युनिटी जी होती, एक समाज जो होता तो आता दिसतच नाही.
एवढी दिवाळी केली नाही जायचं. हा, नाही ना ना.
आणि जे उरलेले आहेत ते काम करा, म्हणजे हे या ही कला जी आहेत ना ती पुढे नेत नाही आहेत.
आता इथून पुढची लोक जे आमचे आहेत, काय कंपनीत कामाला आहेत, काय पोलीसमध्ये आहेत, काय शिक्षकमध्ये लागले, काय असे लागले, पण एवढं करून बी सरकार आपल्याला बहुरूपी कलाकाराला पगार देत
हम्म. हम्म, हम्म. हा हा. हा हा.
काय त्यांच्या मनानं नाही दिलं नाही दिलं. आम्ही अर्ज केले, सगळं केलं, देत. पहिले विलासराव साहेब होते तेव्हा पगार होती काँग्रेस का दोन हजार यायची महिना, दोन हजार.
किती रुपये होती पगार तवा महिना? आता ते बंद केले का?
ते सगळं बंद आहे आता, टोटली बंद झालं, ते सगळं बंद झालं.
हम्म, हम्म. एवढ्या लांबून येताय तुम्ही रोज, म्हणजे आता दिवाळीमध्ये तुम्ही विशेष करून येताय त्यावेळेला नेमकं किती किलोमीटर चालताय आणि कोणते दुकानं ठरवून जाताय तुम्ही?
हां,
काय फक्त नवी पेठमध्ये फिरताय का बा- बाकीच्या शहरात पण जाताय?
नाही आता सध्याला मी मंगळवार पेठमधून इकडं आलो.
हा.
इथनं आता आपलं असंच फिर फिर मंगळवार पेठकडे जाणार, तर कुठं तर ड्रेस काढायचा, पुन्हा घरी जायचं.
हम्म, हम्म. ओके.
हां,
किती ड्रेस आहे ते? हे पोलिसाचा एक झाला.
झालं आपलं साधं एक असलं शर्ट.
नाही नाही, ह्याचे दो दुसरे रूप कुठले कुठले घेताय अजून?
ना ना, एकच एवढं एक एवढं एकच एवढं एकच, दुसरं नाही, दुसरं जमत.
एवढं एकच पोलिसाचं. हम्म, हम्म.